रामकृष्ण हरी. हे बघा, गुरसाळे पालखीचं प्रस्थान करून आज आमची पालखी पंढरपूर मुक्कामी आलेली आहे. बघा, आजचा आमचा वारीचा कालचा शेवटचा दिवस म्हणजे मुक्कामाचा. आज पंढरपूर इथं मुक्काम आहे बघा. आणि इथं आज आम्ही कार्यापर्यंत थांबणार आहे. तर बघा, प्रस्थान आलेलं पालखीचं मी दाखवतो. आता बघा, ते पंढरपुरात प्रस्थान आणि आता प्रस्थानासाठी आरती होत आहे बघा. आता पालखी आलेली आहे बघा. आता वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री महाराज की जय. हे बघा, आमचे महाराज आले बघा इथं.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा सकल देवाधिदेवा हे बघा आमच्या आता वारकरी मंडळी बघा आता इथं पंढरपुरात आज दुपारचं जेवण जेवतात बघा. आज म्हणजे आनंदी आहे सगळे. आज काय प्रवास नाही, काय नाही, काय नाही, सगळं अगदी बघा, सगळं अगदी वारकऱ्यांचं जेवण वगैरे चाललंय बघा, निवांत चाललंय अगदी. आज पंढरपुरामध्ये स्वागत झाले सगळ्या वारकऱ्यांचं.
वाढण्यासाठी थोडी मदत करा.
हे बघा इथं हा
वारकऱ्यांना विनंती आहे, ज्यांचं जेवण झालं त्यांनी थोडं वाढण्यासाठी मदत करा, वाडेकर कमी आहे.
हे बघा आमचे नाना पाटील, पाटील सुद्धा वाढायचं काम करतात बघा. म्हणजे असे सगळे
वाढण्यासाठी मदत करा वारकऱ्यांनी.
हे इथं बघा स्वयंपाक बनतो. अरे हे बघा आमच्या एक आमचे म्हणजे वारकरी आहेत बघा हे.
हां, राम.
तर ह्या नाव काय म्हणले आपलं?
एकनाथ शेळके, एकनाथ मांजोबा शेळके.
शेळके. किती वाऱ्या झाल्या आपल्या?
हां, माझ्या त्या 14 झाल्या आणि आमच्या मिसेसच्या 25 झाल्या.
हा 14 वाऱ्या झाल्या तुमच्या. 25 झाल्या,
म्हणजे महाराजा बरोबर त्यांच्या 15 झाल्या आणि त्याच्या अगोदरपासून 10.
15. नाही बरोबर. तुमचे पण ते तुमचं गाव म्हणजे यादववाडी नाही का? यादववाडीचे भरपूर लोक आहेत बघा या वारीमध्ये.
यादव यादव. हां, आहे आहे.
तर तुमची आज पंढरपूरमध्ये आज तुमची पंगत होती. आज मुक्काम आज पंढरपूरमध्ये आम्ही आल्यावर तुमची पंगत होती.
हो हो.
पण मला नेमकं कळलं नाही की म्हणजे पंगत कोणाची, तर म्हणले बाबा ते शेळके महाराजांची आहे.
हां, आमची आणि शोभा. हां हां
तर म्हणजे तुमचं नाव मला माहीत नव्हतं. तर शेळके महाराज मी तुम्हाला यादव समजत होतो.
हां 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 हां, शेळके.
तर ठीक आहे. तर म्हणलं बाबा त्या तुम्ही आज अन्नदान किती वर्षापासून तुम्ही अन्नदान करता?
आता आम्ही जवळजवळ 14 वर्षापासून.
म्हणजे तुमचं अन्नदान आहे.
आपण आता अन्नदान आता चालू वर्षी चालू केलं. याच्या आधी आम्ही भेळ भत्ता काहीतरी द्यायचं त्यांना पहिले नाही वेळ.
हां हां, पहिले बेळ भाता द्यायचे आणि आज अन्नदान चालू केलं.
हां, पण आत्तापासून अन्नदान चालू केलं. हो,
बरोबर आहे, कारण बेळ भात्यामुळं लोक समाधान होत नव्हते.
आज लोक भुकेलेले राहायचे, त्यामुळे ते त्यांना थोडं कसं तरी वाटायचं थोडं.
हां, कसं तरी वाटायचं. पण धन्यवाद, तुम्ही हे उपक्रम चांगला आहे.
आणि हे सगळं झालं श्रेय आमच्या यांच्यामुळे, महाराजामुळे, यांच्यामुळे आम्हाला दिंडीचं हे प्राप्त झाले.
हां, महाराजांच्यामुळे ना ते नाही, तेच आहेच ना. नाही नाही, महाराज आहे तर महाराजामुळे ते सगळं श्रेय येतच ऑटोमॅटिक.
नाही नाही, आम्ही कुठं जास्त जात नव्हतो बाहेर फिरायला, पण त्यांच्यामुळे सगळे चारीधाम झाले.
आणि ते हां हां,
हे तर सगळं त्यांच्यामुळे ते चाललंय सगळं.
सगळं चालेल. बरोबर, धन्यवाद. असंच कायम तुमचं तुम्हाला यश आहे.
हा, आम्हाला जोडीदार आमची शोभाताई वाघमारे एक आहे आपल्याबरोबर.
हां, तुमच्याबरोबर मग त्या पण तुम्हाला सहकार्य करतात,
हां, आपल्याबरोबर आपल्या असं पहिल्यापासून त्यांचं सहकार्य असं.
सहकार्य करतात. नाही, तुमचा उपक्रम चांगला आहे बघा. तुम्ही आज तुमचं कायम तुमच्या हाताने सेवा, लोकांची सेवा घडो, हे तुम्हाला असंच. धन्यवाद महाराज.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा, हे यादववाडीची शेठ आहे बघा, यांनी आज अन्नदान केलं. तर हे खरोखर हे महाराजांची कृपा आहे बघा, या निमराज महाराजांची कृपा आहे. रामकृष्ण हरी. हे बघा, आज सकाळी एक पंगत झाली, आता संध्याकाळची पंगत बघा. आमचे एक वारकरी आहेत, तर ते आता ते तुम्हाला त्या विचारू त्यांना आपण. तर आपलं नाव काय म्हणले?
राधू शंकर डवळे.
डवळे.
हा, डवळगाव.
गाव कोणतं? डवळगाव. हे डवळगावचे आहे बघा. आणि त्यांच्या संध्याकाळची पंगत आहे बघा त्यांच्या आता वारकऱ्यांना. तर तुम्ही आता हे किती दिवसापासून पंगत घालता?
नाही, आपला नाश्ता असतो देवाचीच पंगती.
ह्या वर्षी पंगत आहे.
हा.
कारण पंक्ती मिळत नाही कोणाला, पण
दरवर्षी नाश्ता असतो त्यांचा.
नाही नाही, नाश्ता असतो ना आपला गुरसाळ्यात.
तुम्हाला योगाने मिळाली पंगत तुम्हाला. आणि हा नाश्ता असतो आणि गुरसाळ्यामध्ये नाश्ता असतो. आणि बघा यंदा पंगत मिळाली. बरं ठीक आहे. पण तुम्ही किती वाऱ्या तुमच्या किती झाल्या तुमच्या?
10-11 झाले असतील.
14 वाऱ्या झाल्या त्यांच्या.
हां,
14 वारीपासून ते गुरसाळ्यात नाश्ता घेत होते.
हो,
योगायोगाने त्यांना ही संध्याची पंगत भेटली.
हां हां
मग त्यांनी संध्याची पंगत घेतली. त्या संध्या पंगतीचं नियोजन असं केलं, बेसन पुरी आणि गुळवणी.
हां
आणि ह्या योगायोगाने त्यांना पण 3 आचारी भेटलेत.
हां,
एक आचारी काम करते, 2 आचारी वेटिंगवर आहेत.
वेटिंगवर आहेत. हां हां, भेटल्यात.
आणि भरपूर महिला पण भेटल्यात. त्या मगर ताई आहेत, त्या गवळण वगैरे म्हणतात.
हां हा ना, हे तर अशाच दरवर्षी वारी. हा हां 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 हां.
हा, हे मस्केबाई आहेत, त्या पण गवळणी वगैरे छान म्हणतात. हे आमचे केडी आहेत, हे पाण्याच्या जारवर असतात, काही पाणी लोकांना स्वच्छ पाणी पाजतात. रोज जारचं पाणी सर्व हा व्यवस्थित.
नाही नाही, सेवा यांची सेवा चांगली आहे, चांगली सेवा चांगली आहे. हां, हे बघा इथं आता स्वयंपाक चाललाय बघा.
इथे या सगळ्या डवळगाव आणि येवतीच्या महिला आहेत.
हे बघा इथं संध्याकाळच्या वारकऱ्यांची जेवणाची तयारी चालू आहे बघा इथं आता. ह्या सगळ्या महिला बघा स्वतः राबवून हे सर्व वारकऱ्यांसाठी सेवा चालू आहे बघा त्यांची. हा,
या येवती सरपंच पाय म्हणा त्या लाटी त्यात पुऱ्या.
ह्या सरपंच बाई म्हणजे हा, ह्या बघा, ह्या स्वतः सरपंच बाई बघा येवतीच्या ह्या.
हा, येवतीच्या सरपंच बाई.
तर ह्या इथं बघा महिलांबरोबर ह्या सुद्धा इथं पुऱ्या लाटू लागतात बघा. ह्या असं बघा सगळं गोळ्या मेळ्याने सगळा असं कार्यक्रम चालू आहे बघा इथं. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काय
तुम्ही युट्यूबला गेले आता.
धन्यवाद महाराज, तुम्ही पंगत आज घालता त्याबद्दल धन्यवाद.